श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मीय ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहेत तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. भारतातील विविध राज्यांमध्ये हे नवीन वर्ष विविध तारखांनुसार साजरे केले जाते. हिंदू धर्माचे नवीन वर्ष हे चैत्र महिन्यामध्ये सुरू होते. हे देशामध्ये वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. या महिन्यामध्ये ऋतू आणि निसर्गामध्ये बदल होऊन झाडांना नवीन पालवी फुटते. हे सृष्टीचे प्रतीकही मानले जाते. ब्रह्मपुराणामध्ये या तिथीला सृष्टी म्हणजे पृथ्वीची निर्मिती ब्रह्मदेवांनी केली होती. तसेच आदिशक्ती दुर्गेला समर्पित चैत्र नवरात्री या दिवसापासून सुरुवात होते. यावर्षी देवी दुर्गा ही हत्तीवरती स्वार होऊन पृथ्वीवरती येणार आहे आणि म्हैशीवरती स्वार होऊन पुन्हा जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील प्रतिपदेला हा सण येतो. गुढीपाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो आणि या दिवशी कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करणं अत्यंत मंगलकारी मानलं जातं. गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू नववर्षाची सुरुवात होते आणि गुढी उभारणे हा या सणाचा महत्त्वाचा भाग आहे. गुढी ही विजय, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. गुढी उभारण्यासोबतच आपल्या आयुष्यामध्ये आरोग्य, आनंद आणि भरभराटी यांनी भरलेले नवीन वर्ष असावे. आपल्या घरावरती कायम लक्ष्मीचा वास असावा, आरोग्य उत्तम राहावं, समृद्धी राहावी यासाठी आपल्याला घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील करायचे आहेत. या उपायामुळे आपल्या जीवनामध्ये नवीन ऊर्जा येते आणि या नवीन ऊर्जेने आपण संपूर्ण वर्ष घालवतो. तर हा उपाय म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू घराच्या उंबरठ्यावरती ठेवल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, मराठी नवीन वर्षाचा हा पहिला दिवस आपण गुढी उभारून साजरा करत असतो. तर उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे उंबरठ्यावरती करायचा आहे, तो सकाळीच करायचा आहे. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून हा उपाय करायचा आहे आणि या वेळेमध्ये जर उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही दुपारी बाराच्या आत हा उपाय करू शकता. या उपायामुळे घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत त्या हळूहळू दूर होतात, घरातील दोष, नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धीचे वातावरण निर्माण होते. बऱ्याचदा आपण खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, परंतु आपल्या मेहनतीला म्हणावं असं फळ मिळत नाही, आपल्या कष्टाचं चीज होत नाही, आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही. आणि कारण हेच आहे की आपल्या घराच्या उंबरठ्यावरून नकारात्मक शक्ती, वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये कळत न कळत येतात आणि त्याची आपल्याला कल्पनाही नसते. कारण बघा, अनेक वेळा आपल्याला काही ना काही ठिकाणी अशा जावं लागतं जिथे आपल्याला इच्छा नसतानाही जावं लागतं, जसं की हॉस्पिटल असेल किंवा स्मशानभूमी असेल, जिथे नकारात्मक शक्तींचा मोठ्या प्रमाणावरती वावर असतो. आणि जेव्हा आपण तिकडून रिटर्न आपल्या घरामध्ये येतो तेव्हा या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येतात आणि या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपल्याला त्रास द्यायला सुरुवात करतात. आणि आता या त्रासामध्ये शारीरिक समस्या, आर्थिक समस्या, मानसिक समस्या यांसारख्या समस्या आयुष्यामध्ये उद्भवतात आणि या समस्यांमधून आपल्याला बाहेर कसं पडावं हे समजत नाही. आर्थिक समस्या जर असेल तर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, वारंवार इतरांकडून आपल्याला कर्ज उसनवारी घ्यावी लागते, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही सापडत नाही, घरामध्ये आर्थिक स्थिती कमकुवत होत जाते, कर्जाचा डोंगर होतो. घरामध्ये लहान मुलं असतील तर ती सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत. नकारात्मक असलेल्या घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद, कलह, भांडणं होत राहतात. जी काही नकारात्मकता, अलक्ष्मी, दरिद्रता आपल्या घरामध्ये आहे, वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्याला घराबाहेर काढायची असेल तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय किंवा तोडगा जो आहे तो आवर्जून करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी वाईट शक्ती किंवा नकारात्मकता येत असते ती तिथेच थांबेल आणि तिला तिथेच आळा बसेल आणि आपलं संपूर्ण वर्ष सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जाईल. देवी लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये कसलीही कमतरता राहणार नाही आणि आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. बघा, हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठायचं आहे, कारण या दिवशी ब्रह्मदेवांनी सृष्टीची निर्मिती केली होती आणि या दिवशी उशिरापर्यंत झोपून राहणं टाळायचं आहे. की बघा, असं नाही की घरातील कर्त्या व्यक्तीनेच किंवा पुरुषाने लवकर उठायचं, तर घरामध्ये जेवढी पण व्यक्ती आहेत, लहान मुलं आहेत, कोणी असेल त्या सर्वांनी उद्याच्या दिवशी लवकर उठायचं आहे. आणि यामागचा हेतू हाच आहे की आपल्या मुलांनाही आपल्या संस्कृतीची जाणीव असावी. आता बघा, उठल्यानंतर घरातील स्त्रीने घराची सगळ्यात आधी स्वच्छता करून घ्यायची आहे. स्वच्छतेशिवाय आपण गुढी उभारत नाही. घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं.
त्यानंतर आपल्या घराचा उंबरठा जो आहे तो ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा, लादी वगैरे सर्व पुसून घ्यायची, घराची सर्व स्वच्छता करायची आणि त्यानंतर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून या दोन गोष्टी टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला जे काही दोष लागलेले आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतात. आता या दोन वस्तू म्हणजे चिमूटभर हळद आणि लिंबाचा जो पाला आहे तो, ह्या दोन वस्तू टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या आपल्याला आंघोळ करायची आहे. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि लिंबाचा पाला आपल्याला टाकायचा आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आता त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर मगच हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला काय करायचे आहे की एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हे हळदीचं पाणी थोडं थोडं करून उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा तसेच दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही मातीचीच पणती घ्या, कारण मातीची पणती ही पंचतत्वांनी बनलेली असते आणि या पंचतत्वांनी बनलेल्या मातीच्या पणतीमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. मातीच्या पणतीमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. त्यानंतर दुहेरी वात करून त्याच्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर आपल्याला धूप घ्यायचा आहे. एक छोटीशी वाटी घ्यायची, त्यामध्ये कुंकू घ्यायचं आणि हे कुंकू ओलं करायचं आहे. हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला आपल्या उंबरठ्याजवळ जायचं आहे. सर्वात आधी तर आपल्याला उंबरठ्याची पंचोपचार पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उंबरठ्यावरती जो उपाय करायचा आहे. आधी आपण उंबरठ्याची पूजा करण्यासाठी उंबरठ्याच्या मधोमध हे जे स्थान असतं ते आपल्या घरातील अष्टलक्ष्मीचं स्थान असतं आणि या अष्टलक्ष्मीचं स्मरण करून आपल्याला ओल्या कुंकवाने आठ बिंदू उंबरठ्याला काढायचे आहेत. प्रत्येक बिंदू काढत असताना आपल्याला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. पहिली ओम ऐश्वर्य लक्ष्मी नमः, ओम धान्यलक्ष्मी नमः असं अष्टलक्ष्मीची नावं घेत आपल्याला हे आठ बिंदू काढायचे आहे. तर या अष्टलक्ष्मीचं स्मरण करून हे आपल्याला आठ बिंदू घराच्या उंबरठ्यावरती काढायचे आहे. आता या बिंदूंचं आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. या बिंदूंना हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. जर तुम्हाला जमलं तर उद्याच्या दिवशी लाल रंगाची फुलं मिळाली तर ही आठ फुलं तुम्हाला उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मी ना अर्पण करायचे आहे. त्यानंतर धूप ओवाळून घ्यायचा आहे, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि आपण जो दिवा घेतला होता शुद्ध गाईच्या तुपाचा, त्याने अष्टलक्ष्मींना ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर उजव्या बाजूला हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. एक लक्षात घ्या, दिवा जमिनीवरती ठेवायचा नाही. एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये तांदूळ घ्यायचे, त्यावर अक्षदा टाकायच्या आणि मग त्यावरती हा दिवा आपल्याला घराच्या उंबरठ्याच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. आपण याच्यामध्ये दुहेरी कापसाची वात घातलेली आहे. किमान हा दिवा बारा वाजेपर्यंत चालू राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. एवढं सगळं करून झाल्यानंतर मग आपल्याला गुढी उभारून घ्यायची आहे. आता गुढी उभारून झाल्यानंतर हा जो तोडगा आहे तो तुम्हाला उंबरठ्यावरती करायचा आहे. गुढी उभारून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा देवघरामध्ये जायचं आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला एक लाल रंगाचं कापड अंतरायचं आहे.
आता
आता हे कापड अंतरल्यानंतर यावर तुम्हाला दोन अतिशय महत्त्वाच्या वस्तू घ्यायच्या आहे. या दोन्ही वस्तू तुम्हाला अगदी सहजपणे मिळून जातील. बघा, जर तुमच्या घरामध्ये एखादी लाल रंगाची पोटली असेल तर ती पोटली देखील तुम्ही या दोन वस्तूंसाठी वापरू शकता. आता या दोन महत्त्वाच्या वस्तू म्हणजे तुमच्या घराच्या आसपास जर वडाचं झाड असेल तर त्याची अगदीशी छोटीशी मुळी तुम्हाला आणायची आहे आणि रंगारी हिरडा देखील तुम्हाला आणायचा आहे. देवाच्या साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला या वस्तू भेटून जातील. या दोन वस्तू अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय केला जातो. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, धन ऐश्वर्य नांदावं, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट व्हावी यासाठी वर्षाच्या सुरुवातीलाच हा तोडगा केल्याने घरातील वातावरण हे अतिशय आल्हाददायी आणि आनंदी होतं आणि आपलं जीवन सुख समृद्धी आणि भरभराटीने भरून जातं. तर या दोन महत्त्वाच्या वस्तू लाल कपड्यामध्ये ठेवून त्या तुम्हाला उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत आणि तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला त्या लाल रंगाची जी आपण कपडा घेतला होता त्याची पोटली तयार करायची आहे.
ही पोटली
पोटली तयार केल्यानंतर घराच्या उंबरठ्याच्या वरती तुम्हाला डाव्या किंवा उजव्या कोणत्याही बाजूला ही पोटली जी आहे ती बांधायची आहे.
आता
आता ही पोटली वर्षभरासाठी तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती असणार आहे. अशी तुम्ही पोटली बांधायला जागा निवडा की वर्षभर तुम्ही ती काढू शकणार नाही, कारण ही वर्षभर आपल्याला तिथेच ठेवून द्यायची आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला आपल्याला ही पोटली बांधायची आहे, बाहेरच्या बाजूला अजिबात बांधायची नाही, लक्षात ठेवा. कारण बघा, जी ही व्यक्ती किंवा जी नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे तर ती निगेटिव्हिटी घरातून बाहेर निघून जावी किंवा त्या व्यक्तीसोबत असलेली नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येऊ नये, या नकारात्मक शक्तीला आळा बसावा यासाठी आपल्या घराच्या उंबरठ्याच्या वरती डाव्या किंवा उजव्या बाजूला ही पोटली आपल्याला बांधून द्यायची आहे.
आहे.
अतिशय प्रभावी असा आणि महत्त्वाचा हा उपाय आहे आणि हा जो उपाय आहे तो स्वामी समर्थ यांच्या केंद्रातील आहे. या ज्या वस्तू आहेत त्यांची पोटली तुम्हाला केंद्रात देखील अगदी सहजपणे मिळून जाईल. स्वामी समर्थांच्या केंद्रातून ही पोटली आणून तुम्ही हा उपाय करू शकता. ही पोटली अगदी पंधरा ते वीस रुपयांपर्यंत भेटते.
अजून
अजूनपर्यंत जर तुम्हाला या तोडग्याविषयीची माहिती पोचलेली नसेल किंवा याबद्दल काहीही तुमच्यापर्यंत माहिती पोचली नसेल तर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ही माहिती मी तुम्हाला पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, आवर्जून नक्की आणि नक्की तुम्ही हा उपाय करा. घरामध्ये तुम्हाला खूप खूप प्र फरक जाणवेल. बघा, ही पोटली तुम्हाला उंबरठ्याच्या वरती बांधल्यानंतर तिला अजिबात तुम्हाला काढायचं नाही. तुम्ही जेव्हा घराची स्वच्छता करता, झाडू मारता त्यावेळेस देखील ती तुम्हाला काढायची नाही. तसंच त्याच्यावरतून झाडू मारून घ्यायचा, कारण बघा तिथे वरती त्याच्यावरती धूळ वगैरे बसते, परंतु ती सोडायची नाही, तिथेच झाडू मारून घ्यायचा. काही जणांना असं वाटेल की ती पोटली खूप काळी झाली आहे, त्याच्यावरती धूळ बसलेली आहे, तर ती खाली काढावी, धुवून परत बांधावी. तर ही चूक तुम्हाला अजिबात करायची नाही.
पोटली
पोटली जिथे बांधलेली आहे तिथेच राहून द्यायची. जर त्याच्यावरती धूळ बसलेली असेल तर तुम्ही तिथल्या तिथे ती झटकून टाका. त्याचबरोबर स्वामी समर्थ केंद्रातील अत्यंत प्रभावी असा तोडगा तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला पिवळ्या रंगाची पोटली आणायची आहे. या पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या वस्तू टाकायच्या असतात.
तुम्हाला
त्याच्यामध्ये काही वस्तू आपल्या घरातच असतात, तर काही तुम्हाला आणाव्या लागतील. तुमच्या जवळपास जर स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर त्या पिवळ्या रंगाची पोटली जी आहे ती तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही जर ती रेडीमेड पोटली केंद्रातून आणली तर त्या पोटलीच्या साहित्याबरोबरच तुम्हाला मुठभर गहू देखील त्यामध्ये टाकायचे असतात. हे मुठभर गहू टाकल्यानंतर तुम्ही ही पोटली देवघरासमोर ठेवायची.
जी.
जशी तुम्ही लाल रंगाची पोटली बनवताना स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप केला होता, तशीच ही पिवळी पोटली बनवताना करायचा आहे. दोन्ही पोटलीवरती ही सेवा तुम्ही एकाच वेळेस देखील करू शकता. या दोन्ही पोटली हातामध्ये घ्यायच्या आहेत. उजव्या हातामध्ये या पोटल्या धरून तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर मग तुम्ही काय करायचं आहे, पिवळ्या रंगाची जी पोटली आहे ती स्वयंपाकघरामध्ये बांधायची आहे. कारण बघा, आपल्या स्वयंपाकघरामध्ये देवी अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि त्यामुळे आपल्याला ही पिवळ्या रंगाची पोटली स्वयंपाकघरामध्ये बांधायची आहे. तुम्ही ही पोटली स्वयंपाकघरामध्ये कोणत्याही ठिकाणी बांधू शकता आणि ही पोटली बांधल्यानंतर वर्षभर तुम्हाला ती पोटली काढायची नाही. पुढच्या वर्षी तुम्हाला या दोन्ही पोटल्या काढायच्या आहेत. याच्यामध्ये असलेलं साहित्य वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. फक्त साहित्यच प्रवाहित करू नका, तर त्या पोटलीसहित ते सर्व तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचं मी इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.